याचं कारण गेले अडीच तीन वर्ष आणि त्याही आधीपासून आपण सातत्याने पाहतो आहोत विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे उर्मट नेते महाराष्ट्राचा महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा महाराष्ट्राच्या दैवतांचा ज्या प्रकारे अपमान करत आहे तो अपमान आता सहनशीलतेच्या पलीकडे गेलेला आहे जेव्हा कोश्यारी नावाचे एक गृहस्थ राज्यपालपदी बसवले गेले होते त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांचा अपमान केला होता त्यांच्या लग्नाच्या वयावरनं त्यांनी हसत हसत एक विचित्र टिप्पणी केली होती त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी अपमान केला होता आम्ही मोर्चा जरूर काढला होता पण भारतीय जनता पक्षाने ना त्यांच्याकडून माफी मागवली किंवा ना त्यांना दूर केलं मधल्या काळामध्ये घाईघाईने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवताना सुद्धा त्या पुतळ्यात भ्रष्टाचार केला गेला तो पुतळा आठ महिन्यामध्ये पडला त्याच्यानंतर काय घडलं आपल्याला सर्वांना कल्पना आहे महाराष्ट्र हा जणू काही गांडुळांचा प्रदेश आहे असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना ने वाटायला लागलेलं आहे महाराष्ट्रातले उद्योग सुद्धा ते ओरबाडून गुजरातला नेत आहेत नेलेत अजूनही नेत आहेत मुंबईचं महत्त्व मारायला बघतायत आणि आता तर कहर झाला काल आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाचे एकेकालचे अध्यक्ष अमित शहा यांनी अत्यंत उर्मटपणाने देशातला ज्यांनी घटना दिली संविधान दिलं त्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या सुपुत्राचा महाराष्ट्राच्या महामानवाचा देशाच्या महामानवाचा ज्या प्रकारे उल्लेख केला की आंबेडकर आंबेडकर अब फॅशन होगे तो व्हिडिओ माझ्याकडे आहे तुमच्या हातात असेल तर वाजून दाखवा म्हणजे आंबेडकरी फॅशन झाले त्याच्याऐवजी जर का देवाचं नाव घेतलं असतं सा, तर सात जन्मात पुण्यतरी लाभलं असतं आजचा अत्यंत खिणकस आणि उद्दाम उल्लेख जो काही केलेला आहे मला असं वाटतं आता भाजपच्या ओंगावरचा पूर्णपणे बुरका फाटलेला आहे त्यांच्या इतका नाम अगर भगवान का नेते तो सात जन्मोत्तक स्वरी एक देसाहे आंबेडकर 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 इतका नाम अगर भगवान का नेते तो सात जन्मोत्तक स्वर हा अत्यंत उद्दामपणा आहे आणि भाजपचं ढोंग हे समोर आलेलं आहे भाजपचा बुरखा फाटलेला आहे यांचं हिंदुत्व म्हणजे मोह मे राम आणि बगल मे चुरी असं यांचं हिंदुत्व आहे यांना महाराष्ट्र खतम करायचं आहे आपल्या खेरीज दुसरा कोणीही भविष्यामध्ये या देशामध्ये जन्माला आलाच नव्हता असं त्यांना दाखवायचं आहे नेहरू नेहरू करता करता आता या आंबेडकरांवरती बोलायला लागले एवढ्यांची हिंमत वाढलेली आहे आता मला जे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणारे जे इतर पक्ष आहेत मग तो नितीश कुमार असतील चंद्राबाबू आहेत विशेष म्हणजे रामदास आठवले काय करतायत रामदास आठवले राजीनामा देणार आहेत का, का। अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत जे आमचे मिंदे गेले आहेत अजित पवार गेलेत त्यांना सुद्धा बाबासाहेबांचा अपमान मान्य आहे का आणि बाबासाहेब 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 आंबेडकर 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 ही खरंच फॅशन झाले का, मानने का है, काई चा, पली करे है। हे त्यांना मान्य आहे का हे आता येत्या काही दिवसामध्ये कळलं पाहिजे महाराष्ट्र तर आता मला असं वाटतं सहनशीलतेच्या पलीकडे गेलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाने आणि संघाने सुद्धा आता खुलासा केला पाहिजे की हे तुम्ही अमित शहाकडनं बोलून घेतलंय का कारण अदानीचं नाव घेतल्याबरोबर आभाळ कोसळावा तसा भाजपा कोसळतो जो आदानीवरती आरोप करतो त्याच्यावरती भाजपा कोसळून पडतो आता बाबासाहेबांचा उल्लेख असा केल्यानंतर भारतीय जनता पक्ष हा अमित शहावरती काही कारवाई करणार आहे का आणि नाही तर मी तर स्पष्ट म्हणतो की भाजपचं ढोंग आता उघड पडलेलं आहे भाजपचंच जो आतलं जे काही काळं आहे हृदयातलं काळं हे बाहेर आलेलं आहे आणि आता तरी महाराष्ट्राने आणि देशाने शाणं झालं पाहिजे आम्ही जे लोकसभेच्या वेळेला म्हणत होतो की यांना संविधान बदलायचं आहे संविधान बदलायचं आहे दुर्दैव असं की संसदेमध्ये चर्चा ही संविधानावरतीच सुरू आहे संविधानाला आता पंच्याहत्तर आपल्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली आणि त्यानिमित्ताने संविधानावरती चर्चा सुरू असताना ज्यांनी संविधान आपल्याला दिलं त्या आंबेडकरांबद्दल बाबासाहेबांबद्दल आपल्या महामानवाबद्दल अमित शाह सारखा एखादा माणूस एवढ्या उद्दामपणाने आणि तुच्छतेने बोलू कसा काही शकतो याचं उत्तर मिळालं पाहिजे नाहीतर भारतीय जनता पक्षाला सत्तेवरती राहण्याचा अधिकार नाही घटनाकर्त्यांचा अपमान करणाऱ्याला जर का ते अभय देणार असतील तर मला असं वाटतं मोदींनी सुद्धा सत्तेवरती राहता कामा नये त्यांनी एकतर अमित शहावरती कारवाई करावी नाहीतर मोदींनी सत्ता सोडावी एक एक मराठी पहिले पूरक करतो नाही शेवटी आंदोलन आम्ही करणं बरोबर आहे हे आंदोलन आम्ही करू तो काय मुद्दा नाहीये पण पर... विशेष म्हणजे इतर सामान्य जनतेला हे मान्य आहे का कारण आता महाराष्ट्रामध्ये त्यांना कसं मिळालं पण राक्षसी बहुमत मिळालेलं आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राला कसंही वाकवा महाराष्ट्राला कसंही झोडा महाराष्ट्राच्या दैवताचा काही कोणीही अपमान करा तो महाराष्ट्र काही करत नाही काही करू शकत नाही अशा मस्तीमध्ये हे वागायला लागलेलं आहे आणि ही मस्ती आता बोलण्याची वेळ आलेली आहे भारतीय जनता पक्षाने ताबडतोब त्यांच्याकडनं काय आम्ही आंदोलन करू पण भारतीय जनता पक्ष काय करणार आहे अन्यथा जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नेते महाराष्ट्रमध्ये आहेत तिथल्या नेत्यांना जनतेने विचारायला पाहिजे की हे तुम्हाला मान्य आहे का आंबेडकरांचा अपमान तुम्हाला मान्य आहे का मी सगळ्यांनाच म्हणतो आंबेडकर वेळ इथं पक्षाचे नव्हते माझ्या आजोबांचे आणि त्यांचेही चांगले ऋणानुबंध होते शेवटी बाबासाहेबांनी माझे म्हणजे माझे वडील शिवसेना प्रमुख म्हणायचे की या महाराष्ट्राने दोन दैवत